नमस्कार दादा, मला तुमचं पूर्ण नाव, गाव, तालुका आणि जिल्हा सांगा.
नमस्कार. माझे नाव निलेश तानाजी हिंगणे, तालुका राहणार आंबेगाव लागाचा का, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
तर दादा, आज आपण आपल्या या टोमॅटोच्या प्लॉटमध्ये आलो आहे, बरोबर?
हो.
मला सांगा दादा, साधारणतः ह्या किती दिवसाचा प्लॉट झालेला आहे?
आता हा प्लॉट झाला ते चौतीस दिवसाचा प्लॉट झाला.
म्हणजे चौतीस दिवसाचा प्लॉट हा कंप्लीट झालेला आहे, बरोबर?
हो, कंप्लीट.
तर दादा, ही व्हरायटी कोणती आहे?
ही व्हरायटी आहे बासष्ट बेचाळीस.
बासष्ट बेचाळीस व्हरायटी, बरोबर? तर मला सांगा, आता ह्या टोमॅटो पिकासाठी आपण यावर्षी थोडासा बदल करून आपलं जे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे त्याच्यामध्ये भू पॉवर प्लस, कार्बो पॉवर, हां, याचा स्लरी माध्यमातून तुम्ही वापर केलेला आहे, बरोबर?
हं, हं, हं. हो हो
म्हणजे कमीत कमी पाच सहा दिवसातून, दहा दिवसातून तुम्ही ड्रिपनी सोडताय, म्हणजे कोणत्याही लिक्विड खतासोबत किंवा प्लेन, बरोबर?
हो हो. हां हां.
आणि वरून स्प्रेसाठी आपण कडू पॉवर म्हणून एक औषध वापरलेले आहे आपलं ऑर्गॅनिकमधलं, हां, कडू वापरलेलं आहे.
हो, ते पण वापरलं.
तर त्याचे मला एक सांगा, तुम्ही वापरल्याच्या नंतर म्हणजे जे स्लरी वापरली आणि त्याच्यानंतर वरून कडूचा स्प्रे काढलेला आहे, याच्यानंतर तुम्हाला त्याचे काय काय रिझल्ट जाणवले?
रिझल्ट चांगले जाणवले. फुटवा, फुल सेटिंग बिटिंग, फुलकळी, फुटे बिटे चांगले आणि ग्रेनरी पण झाडाला चांगली राहिली.
बरोबर.
हां.
आता जर प्रत्यक्षात पाहिलं ना दादा, एकदम खोडातून फुटू आहे. जर जमिनीलगत आहे ना, हे बघा ना, पूर्ण आहे ना, डायरेक्ट खोडातून फुटू आहे, बरोबर?
हो, खोटं.
आणि भरपूर प्रमाणात फुलकळी लागलेली झाडाला. प्रत्यक्ष जर पाहिलं ना, एकदम एकसारखा प्लॉट आहे.
हां हां. हं.
आणि महत्त्वाचं काय आहे का, एवढा टेम्परेचर हीटमध्ये असून देखील आहे ना, कोणत्याही प्रकारचा झाडाला आकसा दिसत नाही आपल्याला, हां, किंवा कोणत्याही रोगराईचा प्रकार दिसत नाही.
बरोबर. हं.
आणि कडूचा ज्यावेळेस तुम्ही स्प्रे काढला, याच्या आधी प्लॉटची काय कंडिशन होती, नंतर तुम्हाला याचे काही रिझल्ट जाणवले?
कडूच्या अगोदर आपले काय म्हणतात त्याला, मा मावा, तुडतुडे, परत पांढरी माशीचं प्रमाण जास्त होतं. पण कडू पावर पावल्यामुळं झाडं म्हणजे काही कीटक कीटक पांढरी माशी जाणवली नाही मला. आणि एक एकदम रिझल्ट एकदम भारी रिझल्ट वाटले त्याचे कडूचे.
बरोबर आहे. म्हणजे बरोबर, म्हणजे ज्या पिरियडला तुम्ही कडू पावर वापरायच्या आधी तुमच्या प्लॉटवर मावा, तुडतुडे, पांढरी माशी, रसशोषक किडी, नागाळे याचा अटॅक होता, बरोबर?
होता होता.
आणि ते वापरल्याच्या नंतर तुम्हाला आत्ता जर प्रत्यक्षात पाहिलं ना दादा, कोणत्याही प्रकारचा कीटक किंवा तो प्रकार आपल्याला कुठंच काही दिसत नाही.
हो
मावा, तुडतुडे, पांढरी माशी, रसशोषक किडी किंवा नागाळी प्लॉटवर आहे ना, एकदम वेल कंडिशनमध्ये प्लॉट आहे.
हो.
रोगराई किंवा किडीचा अटॅक कुठंच प्लॉटवर नाही, बरोबर?
नाही नाही.
तर मग साधारण तुम्हाला हे जे प्रॉडक्ट आहे कडू पावर वापरल्याच्या नंतर तुम्हाला याचे किती दिवसात त्याचा बदल जाणवला?
त्याच्यात काहीतरी पाच सहा दिवसात रिझल्ट.
हा, म्हणजे पाच सहा दिवसाच्या नंतर ते पूर्ण कव्हर झाली, बरोबर?
हां, कवर झालं, कवर झालं.
तर मला एक सांगा, साधारणतः हे जे आपले ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे, भू पॉवर प्लस झालं, कार्बो पॉवर झालं, याचा वापर तुम्ही किती वर्षापासून करताय?
झाले तो दोन वर्षापासून याचा वापर करतो.
हा, दोन वर्षापासून तुम्ही प्रत्येक पिकासाठी आपले जे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे, भू पॉवर प्लस झालं, कार्बो पॉवर झालं, कडू पॉवर याचा वापर करताय, बरोबर?
हां हां.
तर इतर शेतकऱ्यांना तुमचा काय सल्ला आहे?
प्रत्येक शेतकऱ्यांनी हे वापरावं. याचे ऑर्गॅनिक खते ऑर्गॅनिक चांगली आहे आणि याचे रिझल्ट पण एक खा खास आहेत, एक एक नंबर आहेत.
हां, बरोबर आहे. कारण हे काय करतं दादा, ज्यावेळेस आपले जे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे, भू पॉवर प्लस, कार्बो पॉवर, हे तुम्ही जे बेडमध्ये खतं भरलेली त्याचा अपटेक चांगल्या प्रकारे करतं.
अपटेक करतं. स
त्याच्यानंतर पांढरी मुळी वाढवणं, त्याच्यानंतर जमिनीत ऑर्गॅनिक कार्बनचं प्रमाण वाढवणं.
हां
ज्यावेळेस जमिनीमध्ये ना बॅक्टेरिया तयार होतील, गांडूळं तयार होतील, त्या पिरियडला ब तुमच्या जमिनीची ऑटोमॅटिक सुपीकता यायला तयार होती, म्हणजे सुपीक पूर्ण जमीन भुसभुशीत बनते, बरोबर?
हां हां.
तर अं, मला एक सांगा दादा, हे जे आपले ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे, भू पॉवर प्लस झालं, कार्बो पॉवर झालं, कडू पॉवर झालं, हे वापरून तुम्ही समाधानी आहात?
हो, एक ए- समाधानी आहे.
हां, धन्यवाद दादा तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.
हो, धन्यवाद.